हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 10 मार्च वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अमलकी एकादशी. तर या अमलकी एकादशीला आवळा एकादशी तसेच रंगभरी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी भगवान विष्णू आणि आवळ्याच्या वृक्षांची पूजाही केली जाते. आमलकी एकादशीचं व्रत करणाऱ्याला स्वर्ग आणि मोक्ष हे दोन्ही प्राप्त होतात. तर ही एकादशी करणाऱ्याला 1000 गायींचं दान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेव हे विश्वाच्या निर्मितीसाठी भगवान विष्णूंच्या नाभीपासून उत्पन्न झाले होते. ब्रह्मदेवांना त्यांच्या उत्पत्तीचा उद्देश माहीत नव्हता. त्यांना जाणून घ्यायचे होते की हे कसे जन्माला आले, जन्माचं कारण काय होतं आणि त्यांच्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न होते आणि त्याचे उत्तर शोधण्यासाठी त्यांनी कठोर तपश्चर्या केली होती. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली. एके दिवशी भगवान विष्णू त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांना दर्शन दिले. भगवान विष्णूंना पाहून ब्रह्माजींचे अश्रू हे वाहू लागले. ब्रह्मदेवाच्या त्या अश्रूपासून आवळा वृक्षाचा जन्म झाला. आवळा वृक्षाचे देववृक्ष म्हणून वर्णन करताना भगवान विष्णू म्हणाले की या झाडामध्ये देवी देवता वास करतील. जो कोणी आवळा वृक्षाखाली त्यांची पूजा करेल त्यांचे सर्व पापही नष्ट होतील आणि तो मोक्ष प्राप्त करून स्वर्गाचा स्वामी होईल. आणि तेव्हापासूनच दरवर्षी फाल्गुन शुक्ल एकादशीला आमलकी एकादशीचं व्रत करून आवळा वृक्षाची पूजाही केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि पूजेसोबतच काही महत्त्वाचे असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या आमलकी एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास व्रत नाही केलं तरीही चालेल, पण या एका झाडाला तुम्ही नक्की स्पर्श करा. त्यामुळे तुमचा शत्रू हा तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन तुमच्या मनातील प्रत्येक कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील. तर असे कोणत्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
फक्त या वृक्षाला तुम्हाला स्पर्श करून घ्यायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितले जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. विशिष्ट तिथींवरती या झाडाच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण या झाडाच्या संबंधित उपाय करतो तेव्हा ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातील अनेक संकट, अडचणी, अडथळे या दूर होतात. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दलची असेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल तर हा एक उपाय तुम्ही अवश्य करा. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल आणि त्या शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल किंवा शत्रू हा गुपित असेल आणि तो तुमच्यावरती गुप्त वार करत असेल तर असा शत्रूचा त्रास, शत्रू दोष हा नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे. या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब हे गंगाजल, चिमूटभर तीळ आणि थोडीशी आवळ्याची पावडर जी आहे तर ती टाकायची आहे किंवा तुम्ही एखादा अख्खा आवळा टाकला तरीही चालेल. आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी या वस्तू टाकून आंघोळ करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. जो पण व्यक्ती या दिवशी या वस्तू टाकून स्नान करतो तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तसेच आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे असतील तर ते सुद्धा दूर होतात. म्हणून तुम्ही या पद्धतीने स्नान हे अवश्य करा. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची तुम्हाला नित्यपूजा ही करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर आवळा त्यांना अर्पण तुम्हाला करायचा आहे. तसेच 12 तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला संपूर्ण पूजाही करायची आहे. आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. स्वच्छ पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 चमचे गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि तुम्हाला एक कापसाचं वस्त्र घ्यायचं आहे. या वस्त्राला हळदी कुंकू लावलेलं असावं असं तुम्हाला एक कापसाचं वस्त्र घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या आवळ्याच्या वृक्षाजवळ. या दिवशी भगवान विष्णू आवळ्याच्या वृक्षामध्ये निवास करतात, त्यामुळे या दिवशी या वृक्षाची पूजा केल्यामुळे समृद्धी वाढते, घरामध्ये दारिद्र्य हे येत नाही. सोबतच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. सर्वप्रथम त्या वृक्षाजवळ गेल्यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे जल तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे. कापसाचं वस्त्र हे वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर जो पिवळ्या रंगाचा धागा आपण घेतलेला आहे तर तो धागा 7 प्रतिक्रमा करून वृक्षाला 7 वेळेला बांधायचा आहे. म्हणजे प्रदक्षिणा घालत तुम्हाला तो 7 वेळेला बांधायचा आहे, 7 वेळेला गुंडाळायचा आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श करून झाडाला तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या दिवशी जो पण व्यक्ती अशा पद्धतीने आवळ्याच्या वृक्षाची पूजा करून या वृक्षाला स्पर्श करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच आपल्या पुराणामध्ये सांगितलं आहे. त्याचबरोबर या दिवशी करवंदाच्या झाडाची सुद्धा पूजा केली जाते. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला करवंदाचं झाड असेल तर याच पद्धतीने तुम्ही या झाडाची सुद्धा पूजा ही आवर्जून करायची आहे. या वृक्षामध्ये सुद्धा साक्षात भगवान विष्णू आणि महादेव हे वास करतात. आमलकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबतच भगवान महादेवांची सुद्धा पूजाही केली जाते आणि म्हणूनच जर तुमच्या घराजवळ करवंदाचं वृक्ष असेल तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने पूजा करून आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा मनोकामना ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. तसेच या दिवशी या आवळ्याच्या झाडाखाली बसून तुम्हाला एक आवळा सुद्धा प्रसाद म्हणून खायचा आहे. या दिवशी जो पण व्यक्ती आवळ्याच्या वृक्षाखाली बसून आवळा खातो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. जर या वृक्षाखाली तुम्हाला आवळा बसून खाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी आणून सुद्धा ह्या आवळ्याचं सेवन करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.